ऊसतोड मजुरांना सव्वा महिने नजरकैदेमध्ये ठेवण्यात आले. ऊसतोड मजुरांसह मुलांचाही यामध्ये समावेश आहे. Indapur तालुक्यातील रेडा गावातली ही घटना आहे. ऊसतोड कामगारांना मारहाण करण्यात आली, त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले. Indapur पोलीस ठाण्यामध्ये तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरच्या जनसाहस संस्थेनं ऊसतोड मजुरांची सुटका केली आहे.
इकडं आलो असताना आम्हाला ट्रॅक्टर मालकाने पट्टा पडला. घरी पोचायच्या ऐवजी इथंच कोंबून ठेवले आणि 2 महिन्यापासून सारखी मारहाण चालू होती सर. आम्ही या मारहाणला कंटाळून आता शेवटी आम्ही आत्महत्या करण्याचा सोचला, पण दुर्दैव असं की आम्हाला शासनाची मदत मिळाली म्हणून सनी आम्ही इथपर्यंत येऊन पोहोचलो आणि आमच्या लेबरला सुटका मिळाली.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जावेद मुलानी. जावेद, Indapur मध्ये धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे, काय अपडेट्स आहेत? त्या आरोपींना ताब्यात घेतलंय का?
नक्कीच Indapur तालुक्यातील रेडा या गावामधील ह्या ठिकाणी त्यांना बंदी करून ठेवलं होतं. जवळपास 41 जण यामध्ये आहेत आणि या प्रकरणी मुकादम जो आहे तो ट्रॅक्टर मालक आणि यांच्यावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. ही प्रक्रिया जी आहे ती रात्री उशिरापर्यंत सुरू होती. यामध्ये या ठेकेदारानं जे आहे ते त्या जवळपास 41 जणांना बंदी बनवून ठेवलं होतं. त्यामुळं जिल्हाधिकारी संभाजीनगर यांना त्यांच्या नातेवाईकांनी पत्र दिल्यानंतर संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना पत्र काढलं आणि त्यानुसार तात्काळ हे जे आहे ते कामगार जे आहेत त्यांची सुटका जी आहे ते Indapur महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
अगदी तर आपण पाहतोय Indapur आतली ही धक्कादायक घटना. ऊसतोड मजुरांना सव्वा महिने नजरकैदेत ठेवण्यात आलेलं होतं. ऊसतोड मजुरांसह त्यांच्या मुलांचाही यामध्ये समावेश आहे. धन्यवाद जावेद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.